अकोला जिल्ह्याचे आराध्य दैवत श्री राजराजेश्वर मंदिराच्या विकासासाठी राज्य शासनाने निधी मंजूर केला आहे. या कामांमध्ये मंदिराच्या मागे असलेल्या जुन्या इमारतीचे खोदकाम सुरू आहे. या खोदकामात आज सकाळी 200 ते 250 वर्ष जुने भुयार सापडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. हे भुयार जमिनीच्या खोलवर सापडले असून त्यात प्रवेश करण्यासाठी एक अरुंद बोगदा आहे. आत गेल्यानंतर दोन लहान खोल्या दिसून येतात. यापैकी एका भिंतीवर भगवान शिवची प्रतिमा कोरलेली आहे. भुयाराच्या आत अंधार झाल्यास कंदील लावण्यासाठी भिंतीत कोरला गेलेला भगदा देखील दिसून येत आहे. या भुयाराचा उद्देश काय असावा हे सध्या अस्पष्ट आहे. मंदिराचे विश्वस्त नरेश लोहिया यांनी याबाबत बोलण्यास नकार दिला आहे. मंदिराचा जीर्णोद्धार 1995मध्ये झाला होता. यावेळीही 3 छत सापडली होती. यावरून पुरातन काळात मंदिराचा 3 वेळा जीर्णोद्धार झाला असावा असा अंदाज लोहिया यांनी व्यक्त केला. मंदिराच्या परिसरात 4 वेस आहेत आणि तेही अत्यंत जुन्या काळातील असल्याचे सांगण्यात येते. येणाऱ्या काळात सुरू असलेल्या खोदकामात आणखी काय रहस्य उलगडतात हे पाहणे उत्सुकतेचे ठरेल.